Jayshreeच्या वाईट वागण्याने खुलणार का आकाश आणि वसुंधराचं हे नातं, की दोघांमध्ये येणार दुरावा? punha kartavya ahe शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा आणि आपल्याला नवीन ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. अशातच येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार आणि इमोशनल असणार आहे वसुंधरासाठी. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की आकाशने फायनली बनीचे ऍडमिशन घेतलेलं आहे शाळेमध्ये आणि एक लाख सव्वीस हजार फी भरलेली आहे. ही गोष्ट जेव्हा जयश्रीला कळते तेव्हा ती वसुंधरावर आपला राग काढते. तिला ती म्हणते की मला वाटत होतं की माझ्या मुलाला मी बायको आणते, पण मला आता कळलं की तुला फक्त बनीचं एक चांगलं आणि सुंदर आयुष्य हवं होतं, त्यामुळे तू आकाशशी लग्न केलंस. हे सगळं ऐकल्यावर वसुंधरा सुद्धा दुखावली जाते आणि ती आकाशला बोलावून त्याचे सगळे पैसे परत करते. तर आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की जयश्रीच्या अशा रोजच्या वागण्याने आकाश आणि वसुंधरामध्ये दुरावा येणार की दोघांचं नातं खुलणार आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी टेली गप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.